उद्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये माझी पत्नी सौ मंदाताई भारसाकळे काँग्रेस पक्षाची उमेदवार आहे, पंजा चिन्ह आहे आणि प्रत्येक वार्डामधून नगरसेवक पदासाठी नगरसेवक पदासाठी उभे असलेले उमेदवार यांचंसुद्धा पंजा चिन्ह आहे. या सर्व उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करा, एवढीच आपणाला विनंती करतो.
दर्यापूर नगर परिषद अंतर्गत सर्व मतदार मायबाप जनतेला विनंती करतो की येणाऱ्या उद्या दोन तारखेचं जे मतदान आहे ते मतदान काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार नगराध्यक्षपदाचे मंदाताई सुधाकरराव भारसाकळे आणि प्रत्येक वार्डातील नगरसेवक यांच्या पंजा चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करा ही नम्र विनंती करतो.